शनिवार दिनांक 15 जून 2024 रोजी सावरगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात डिसेंट फाउंडेशन पुणे या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मोफत ब्रेस्ट कॅन्सर पूर्वतपासणी व जनजागृती अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिलांची ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग मशीनद्वारे तपासणी करण्यात आली. जुन्नर तालुका कॅन्सरमुक्त करण्याचा संकल्प डिसेंट फाउंडेशनने केला असून महिलांचं आरोग्य जपण्यासाठी डिसेंट फाउंडेशन प्रयत्न करत आहे. त्या अनुषंगानं दर महिन्याच्या 15 तारखेला जुन्नर तालुक्यातील एका प्राथमिक आरोग्य केंद्रात या शिबिराचं आयोजन केलं जातं. तसेच गावोगावी देखील शिबिराचं आयोजन केलं जातं. ज्या तपासणीसाठी अंदाजे 2,500 ते 3,000 रुपये खर्च येतो, ती तपासणी डिसेंट फाउंडेशन मार्फत मोफत करण्यात येते. तरी जास्तीत जास्त महिलांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी केलंय. यावेळी कर्करोगाची लक्षणे, घ्यावयाची काळजी याबाबत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर देवयानी देशमुख यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर देवयानी देशमुख, डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर फकीर आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, सावरगावचे सरपंच दीपक बाळसराफ, उपसरपंच संजीवनी हिंगे, ॲडव्होकेट मारुती ढमढेरे, तपासणी तज्ज्ञ सपना बेलवटे, मंगल गाडगे, ग्रामपंचायत सदस्य, आशा सेविका, महिला भगिनी उपस्थित होत्या.
कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाला उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद सदस्य आदरणीय मोहित भाऊ ढमाले, त्याचबरोबर या सावरगाव PHCच्या वैद्यकीय अधिकारी आदरणीय Devyani Deshmukh madam, doctor Devyani Deshmukh madam, त्याचबरोबर या गावचं भूषण आणि प्रथम नागरिक ज्यांचं नेहमीच आम्हाला सहकार्य लाभत असतं, कारण आपण पाहतोय की दर महिन्याला या ठिकाणी आपण नेत्र तपासणी शिबिराचं पण आयोजन करत असतो. त्या आयोजनामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे या गावचे सरपंच दीपक भाऊ बाळसराफ, त्याचबरोबर ज्यांचा नुकताच आता सत्कार झाला ते ॲडव्होकेट ढमढेरे साहेब, त्याचबरोबर तपासणी तज्ज्ञ म्हणून आमच्यासोबत नेहमीच या उपक्रमासाठी ज्यांचा मोलाचा सहभाग राहतो त्या सपनाताई बेलवटे असतील, त्याचबरोबर मंगलताई गाडगे असतील, आमचे मार्गदर्शक आणि डिसेंट फाउंडेशनचे सचिव ज्यांनी आता खऱ्या अर्थाने सूत्रसंचालन केलं या कार्यक्रमाचं ते आदरणीय डॉक्टर फकीर आतार सर, त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी मित्र ज्यांचं मोलाचं सहकार्य डिसेंट फाउंडेशनला नेहमीच वेळोवेळी लाभत असतं ते आदरणीय आदिनाथ शेठ चव्हाण, त्याचबरोबर या गावच्या उपसरपंच संजीवनीताई हिंगे, सर्व आशा सेविका, मोहित भाऊ, खरं तर हे जे आपण उपक्रम घेतोय या उपक्रमाला सगळ्यात मोलाची साथ आम्हाला ज्यांची लाभते त्या सर्व तालुक्यातल्या सगळ्या आशा सेविका तर आहेतच, परंतु ह्या PHCच्या ज्या आशा सेविका आहेत यांचं खूप अतिशय मोलाचं सहकार्य त्या निमित्तानं लाभत असतं. त्याही उपस्थित आहेत, त्यांचं मनापासून स्वागत. उपस्थित सर्व महिला भगिनी, खरं तर हा उपक्रम आपण 8 मार्च जो महिला जागतिक दिन आहे त्या महिला जागतिक दिनाच्या निमित्तानं आपण सुरू केला. तालुक्याच्या वैद्यकीय अधिकारी वर्षाताई गुंजाळ यांनी आम्हाला त्यावेळेस सूचित केलं होतं की भाऊ, तालुक्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढतंय आणि त्यातल्या त्यात महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतंय आणि म्हणून जर आपल्याला ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग मशीन जर उपलब्ध झालं तर आपल्या तालुक्यातल्या महिलांना आपण त्या निमित्तानं तपासणी मोफत करू शकतो. आणि म्हणून त्या निमित्तानं डिसेंट फाउंडेशनने पुढाकार घेतला आणि ते मशीन उपलब्ध झालं. मशीन उपलब्ध झाल्याच्या नंतर गावोगावी आपण कॅम्प घेतोय. त्याचबरोबर तालुक्यामध्ये जेवढ्या PHC आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपण दर महिन्याला तिथंसुद्धा आपण कॅम्प घेतोय. ज्याप्रमाणे आज ह्या ठिकाणी हा कॅम्प सुरू आहे आणि ही तपासणी करण्यासाठी बाहेर जो 2,500 ते 3,000 रुपये खर्च येतो ती तपासणी डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्णपणे मोफत केली जाते. त्याचबरोबर पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये जर हा कॅन्सर असेल तर त्याच्यावर उपचार होतात. त्याच्यावर ज्या पुढच्या तपासण्या आहेत त्यासुद्धा आपण मग आपलं डेरे हॉस्पिटल असेल किंवा कथे डायग्नोस्टिक सेंटर असेल यांच्या माध्यमातून अल्पदरात केल्या जातात किंवा एखादी गरीब महिला असेल तिथे मोफतही आपण त्या निमित्तानं करत असतो. आणि डॉक्टर आमिर डोके असतील, डॉक्टर वर्षाताई गुंजाळ असतील यांच्या माध्यमातून आपल्याला जे संशयित रुग्ण आहेत त्यांना पुढील मार्गदर्शनसुद्धा आपण त्या निमित्तानं करत आहोत. डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक प्रकारचे उपक्रम राबवले जातात. त्यातला हा अतिशय महत्त्वाचा उपक्रम, ज्या माता भगिनी खरं तर आपल्याला जो काय आजार आहे तो पुढे येऊन कधी सांगत नाही, अंगावर आजार काढतात, म्हणून आपल्या माता भगिनींचा तालुक्यातल्या आरोग्य चांगल्या पद्धतीचं राहावं या दृष्टीने डिसेंट फाउंडेशनने हा पुढाकार घेऊन हा उपक्रम सुरू केलेला आहे. माझी आपल्याला सर्व महिला भगिनींना विनंती आहे, आपण या ठिकाणी आलात परंतु आपली एक सामाजिक जबाबदारी म्हणून आपण आपल्या आजूबाजूच्या महिलांना सुद्धा सांगून ही तपासणी करून घ्यायला सांगा अशी आपल्याला नम्रतेची विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं, उपस्थित सर्व माता भगिनींचं मनापासून या ठिकाणी स्वागत करून थांबतो. धन्यवाद.
महिलांची कॅन्सरपूर्व तपासणी शिबिराच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य मोहित सेठ ढमाले, त्याचप्रमाणे या रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर देशमुख मॅडम, त्याचप्रमाणे तपासणीस बेलोटे मॅडम, तसेच तज्ज्ञ तपासणीस मंगलाताई गाडगे, सावरगावचे प्रथम नागरिक सरपंच सन्माननीय दीपक शेठ बाळसराफ, उपसरपंच हिंगे मॅडम, त्याचप्रमाणे ज्यांच्या माध्यमातून आजचं हे शिबिर आयोजित केले ते डिसेंट फाउंडेशनचे अध्यक्ष सन्माननीय जितेंद्र सेठ बिडवई, त्याचप्रमाणे कार्यक्रमाचं ज्यांनी सूत्रसंचालन केलं, कार्यक्रमामध्ये ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची माहिती दिली ते डॉक्टर फकीर आतार सर, आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं जे काही प्रक्षेपण होतं त्यांचे आमचे सहकारी आणि पत्रकार बंधू रामकृष्ण भागवत उपस्थित या कार्यक्रमाच्या निमित्तानं या रुग्णालयाच्या सर्व आरोग्य सेविका, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व महिला बंधू आणि भगिनी. खरं तर ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं झालं तर डिसेंट फाउंडेशनच्या वतीनं एकच नाही तर असे अनेक प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. प्रास्ताविकातच सरांनी सांगितल्याप्रमाणे डिसेंट फाउंडेशनच्या वतीनं सामाजिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची शिबिरं आणि कार्यक्रम या निमित्ताने घेतला जातो. खरं तर जितेंद्र बिडवई सर डिसेंट फाउंडेशनचे ते अध्यक्ष आहेत. त्यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून आपल्या जुन्नर तालुक्याच्या अगदी दुर्गम भागापासून सर्व थरावर वेगवेगळ्या प्रकारचे शिबिरं, मग त्यामध्ये डोळे तपासणी असतील, कॅन्सर तपासणी असतील, इतर कायदेविषयक जनजागृती असेल, अशा प्रकारचे चांगले कार्यक्रम या निमित्ताने घेतले जातात आणि समाज त्या ठिकाणी समाजाला चांगल्या प्रकारचं प्रबोधन या निमित्ताने केलं जातं. खरं तर आजचं जे शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे ते महिलांचं कॅन्सरपूर्व तपासणी शिबिर. खरं तर सरांनी सांगितल्याप्रमाणे सद्य परिस्थितीमध्ये तालुक्यामध्ये तरकारी जे काही भाजीपाला पिकवला जातो तो लवकर मार्केटमध्ये आणण्यासाठी त्यावर अनेक प्रकारची औषधं, संप्रेरकं जी पिकांना ताबडतोब वाढ मोठ्या प्रमाणावर करून बाजारात आणता येतात, अशा प्रकारची घातक औषधं त्या ठिकाणी वापरली जातात आणि याच्या सेवनाने शक्यतो कॅन्सरसारखे आणि इतर बरेचसे आजार या निमित्ताने होतात. आणि सर्वसाधारण महिला मंडळी याकडं दुर्लक्ष करतात. कारण त्याचं कारण असं आहे की दिवसभर आपली जी काही कामं असतात, मग घरातली असतील, शेतातली असतील, बाहेरची असतील, मुलं बाळं असतील, बाकीचे व्याप असतात आणि त्या निमित्तानं आपल्या स्वतःच्या आरोग्याकडं खरं तर या निमित्तानं दुर्लक्ष होतं. आणि मग ज्यावेळेला एखादी स्टेज ही लांबची स्टेज येते एखाद्या आजाराची, त्यावेळेला धावपळ होते आणि त्यावेळेला होणारा खर्च, त्यावेळची होणारी ऑपरेशन याचा होणारा खर्च, त्या कुटुंबावर पडणारा ताण हा फार मोठ्या प्रमाणावर असतो. आणि हे सर्व वाचवण्यासाठी खरं तर आमचे जितेंद्र सेठ बिडवई यांची तगमग असते.
कुठलीही गोष्ट घडण्यापूर्वी बिफोर त्याच्यावर काय आपल्याला उपाययोजना ताबडतोब करता येतील आणि त्याच्यासाठी त्यांची चाललेली धडपड, त्यानिमित्तानं कॅन्सरपूर्व शिबिर असतील, मोतीबिंदू तपासणी असेल, या निमित्तानं प्राथमिकरित्या जर काही डिटेक्ट झालं तर त्यांचे जे तज्ज्ञ या ठिकाणी जे डॉक्टर असतात, मग त्या ठिकाणी नारायणगावचे असतील, जुन्नरचे असतील, तर त्या ठिकाणी त्या रुग्णांना नेऊन अतिशय अल्प दरामध्ये ही सेवा उपलब्ध करून देण्याचं काम जितेंद्र सेठ बिडवे यांनी केलेलं आहे. खरं तर जितेंद्र सेठ बिडवेच्या निमित्तानं या तालुक्याला एक वेगळा असा संजीवनी देणारी ही एक व्यक्तिमत्व म्हणलं तर ते काय असं वावगं ठरू नये. आणि त्यानिमित्तानं त्यांनी अनेक प्रकारची शिबिरं यापूर्वी काळामध्ये ॲडजस्ट केलेली आहेत. याच्यापूर्व काळामध्ये महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या माध्यमातून त्यांनी एक फार मोठं शिबिर जुन्नर तालुक्यात जिजामाता सभागृहामध्ये घेतलं होतं. त्यामध्ये तालुक्यातील सर्व गावं आणि सर्व गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक या सर्वांना त्या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्या कार्यक्रमाचा प्रमुख वक्ता म्हणून मी होतो. आणि तंटामुक्ती समिती म्हणजे काय आणि ती कशी राबवली जाते, त्याच्यात बक्षिसं कशी घेतली जातात, इथपर्यंत सखोल आणि भरपूर असं मार्गदर्शन मी जवळजवळ 1.5 ते 1.75 तास केलं होतं. त्याचा फायदाही चांगला सर्व सरपंचांना झालेला आहे. त्यानिमित्तानं खरं तर जितेंद्र सेठ बिडवई यांचं तालुक्याच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांना, सर्वांना नमस्कार माझा. आता आतार सरांनी आपल्याला खूप छान सांगितलंय, जनजागृती तर सर्वांनी केलीच पाहिजे, आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आरोग्यम धनसंपदा तेही सरांनी सांगितलंय. आरोग्य खरंच धनसंपदा आहे, त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. सर, आता सर्व काही आपल्याला आस्था डिसेंट फाउंडेशनमुळे आपल्याला पूर्व तपासणी कॅन्सरची केली जाते आहे, ह्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा हीच माझी विनंती आहे. आणि सर्वांनी महिलांनी, इथे उपस्थित महिलांनी सर्वांना जनजागृती करावे हीच आमची अपेक्षा आहे. आस्था फाउंडेशननी खूप चांगलं मार्गदर्शन केलं आहे आपल्या सर्व महिलांसाठी, कारण की कॅन्सर ही खूप मोठी बाब आहे, ह्याच्यामध्ये आपण उभारी घ्यावी हीच आमची सर्वात प्रथम काळजी आहे. आता ह्यामध्ये स्तनाच्या कर्करोगाची लक्षणे इथे आपल्याला दिलेली आहे. स्तनाच्या निपल्समधून स्राव होतो, वेदना होतात, तिथे डाग येतात, काही गाठी तयार होतात, तीव्र वेदना असतात. ही लक्षणे उपस्थित झाल्यानंतर त्वरित डॉक्टरांना भेट द्यावी व त्याच्यावर उपचार घ्यावे हीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
या सावरगावमध्ये डिसेंट फाउंडेशन, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सावरगाव, त्याचप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आपलं स्तन तपासणी व कॅन्सरवर तपासणी ही करण्यासाठी जे डिसेंट फाउंडेशन व या तिन्ही संस्थांनी जी मोलाची आपल्याला साथ दिली त्याबद्दल तिन्ही संस्थांचं मनापासून मी पहिल्यांदा त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचं कारण असं आहे की आपण आजपर्यंत फक्त शहरातच ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध होत्या आणि आपल्या महिला भगिनी शहरापर्यंत जाऊन तपासणी करणं हे करणं तेवढं त्या पद्धतीने त्यांच्याकडून होत नव्हतं. परंतु डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्या गावागावामध्ये तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने ही सेवा उपलब्ध करून देत आहे. ह्यामुळे निश्चितच भविष्यामध्ये आपल्या ज्या महिलांना या ज्या कुटुंबांना ह्या गोष्टीला सामोरं जावं लागणार आहे त्यापासून त्यांची निश्चितच सुटका होणार आहे आणि त्या कुटुंबाच्या पुढील भविष्यासाठी निश्चितच ते फायद्याचं होणार आहे. हे करत असताना डॉक्टरांनी सांगितलं या कार्यक्रमासाठी सर्वच मान्यवर स्टेजवर उपस्थित आहेत. वेळेच्या अभावी त्या सर्वांचं नामोल्लेख न करता त्याचा सर्वांचा आभार व्यक्त करतो. त्यांनी काही गोष्टी सांगितल्या का जनजागृती होणं गरजेचं आहे. पूर्वी आपण फक्त संडास हा एक विषय होता, तर कोणी त्याचं नाव घेणं ते करणं असं हे समजत नव्हतं. परंतु RR Patil असतील, आबा आपले माजी उपमुख्यमंत्री, त्यांनी तो विषय हाती घेतला आणि त्याचं आज बघा आपण आरोग्यासाठी फार मोठं कार्य त्या निमित्ताने आपल्या पुढे देशामध्ये चांगलं काम उपलब्ध झालं. त्याचप्रमाणे ह्या गोष्टीला असतानाच्या कॅन्सरला कोणी न लाजता समोर आलं पाहिजे. समोर येऊन आपल्या मैत्रिणी असतील, आपल्या शेजारचे असतील, त्यांना सांगितलं पाहिजे का तुम्ही जा तिथं तपासणी करा. तपासणी केल्याने काही तोटा नाही आहे, परंतु जर ते प्राथमिक आपल्याला कळतं माझ्या शरीरात काही नाही आहे, परंतु ती तपासणी केल्यावरच कळेल माझ्या शरीरात काही आहे का नाही आहे, हे लक्षणं हे तपासणी केल्यावर कळणार आहे. परंतु आपण कानाडोळा करतो आणि आज आपल्या घरापर्यंत, आपल्या दारापर्यंत ही सेवा ही डिसेंट फाउंडेशननी, ग्रामपंचायतनी आणि या प्राथमिक आरोग्य केंद्राने आपल्यापर्यंत उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचा सर्वांनी खरोखर लाभ घ्यावा आणि ही जी सेवा दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी डिसेंट फाउंडेशनचा आभार व्यक्त करतो. यासाठी का सरपंच साहेब त्यांचं काम फार मोठं एकदम तळागाळात जाऊन काम आहे. त्यांनी सांगितलं इथं आल्यानंतर मला दीपक भाऊंचं, आमच्या उपसरपंचांचं काम, त्या मोतीबिंदूचं तुम्ही ज्या कॅम्प घेतले ते 350 350 रुग्ण इथं तपासणी केली आणि एक आपल्या सर्व ग्रामस्थांना चांगली सेवा दिली आणि ती याच्यातून निश्चितच आपल्या गावाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि ह्या उपक्रमाला भविष्यात जी जी काही मदत लागेल, जे जे काही सहकार्य लागेल ते आपल्या सर्वांच्या वतीने मी आपल्याला पूर्ण करण्याचं आश्वासन देतो. थांबतो.
जनजागृती हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमासाठी आपल्याला जे प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत ते मोहित शेठ ढमाले त्यांच्या हस्ते या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. आणि डिसेंट फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय श्री जितेंद्रदादा बिडवई व फकीर आतार सर, त्याचप्रमाणे आदिनाथ भाऊ चव्हाण यांचं या सावरगावचं प्रत्येक ठिकाणी कोणतंही शिबिर असलं तर या शिबिरात यांचं खूप मोलाचं असं सहकार्य असतं. आणि ते सुद्धा आपल्या सावरगावातच नाही तर आजूबाजूच्या आपल्या तालुक्यात सर्व गावामध्ये ही मंडळी आरोग्याचं अतिशय छान असं काम करतात. आणि सहकार्य करणं तर हे प्रत्येकाचं काम आहे, पण फकीर आतार सर असतील किंवा जितूभाऊ असतील, आदिनाथ भाऊ असतील, ही तिन्ही मंडळी त्यांना सहकार्य करणार त्यांचा सहकारी योगेश मोहित भाऊ. आम्हाला ही मंडळी जेव्हापासून आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी शिबिर आयोजित केलं तर पहिल्या दिवसा म्हणजे पहिल्या शिबिरापासून तर आज त्यांच्यामुळं आम्ही या ठिकाणी 7 शिबिरं घेऊ शकलो. कारण का तर त्यांनी जर ही संकल्पना मांडली नसती तर आपल्याला हे काही करता आले नसतं. आज कमीत कमी 300-350 लोकांची मोफत मोतीबिंदू या ठिकाणी ऑपरेशन झालेली आहे. म्हणजे आणि शिबिरच नाही तर आत्तासुद्धा हा आपला कॅन्सर पूर्व तपासणीचा जनजागृतीचा कार्यक्रम, म्हणजे अशी विविध प्रकारची कामं या ठिकाणी आपल्या तालुक्यात ही मंडळी करीत असतात. मी प्रथमतः या डिसेंट फाउंडेशनचं मी माझ्या सावरगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे आपल्या सावरगावचा हा जो दवाखाना आहे या दवाखान्याचा पूर्ण स्टाफ असेल आणि खरंच अभिमानाने सांगावं असं वाटतं तर आम्हाला ज्या सहकार्य करतात या आमच्या सर्व आशा सेविका, कारण प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन हेच सांगू शकतात, लोकांपर्यंत माहिती हेच देऊ शकतात, तरच लोकांना समजू शकतं का या ठिकाणी शिबिर आहे. तर त्यांचंसुद्धा या प्रत्येक शिबिराला खूप मोठं असं सहकार्य असतं. आणि म्हणजे गावात असा कोणताही कार्यक्रम असला काही असलं तर ह्या सर्व आशा वर्कर या सर्व आजसुद्धा तुम्ही बघा आता इथं अर्ध्या बसतात अर्ध्या आतमध्ये, म्हणजे सर्वजणी या जातीने या ठिकाणी हजर असतात. यांच्यामुळे सुद्धा कोणताही कार्यक्रम करण्यास काही अडचण येत नाही. त्याचप्रमाणे आमचे सर्व ग्रामपंचायतीचे उपसरपंच असतील, सर्व सदस्य असतील, यांचंसुद्धा मोलाचं सहकार्य असतं. त्याचप्रमाणे गावातील ज्येष्ठ मंडळी व माता भगिनी यांचा कायम पाठिंबा असतो, त्याच्यामुळंच हे असे कार्यक्रम संपन्न होण्यास कुठंतरी मदत होते. आणि असेच कार्यक्रम जितूदादा असतील किंवा विठ्ठलवाडी सरपंच आदिनाथ भाऊ असतील, फकीर आतार सर असतील, यांनी आमच्या गावात कधीही कोणताही कार्यक्रम या ठिकाणी आणि याच्यातून काय आहे तर गोरगरिबाची सेवा त्यांच्या हातून घडते आणि आम्हालासुद्धा त्याच्यात कुठंतरी हातभार लावता येतो. असेच कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी यापुढेही घ्याल आणि आमचं कायमच तुम्हाला सहकार्य, तुम्ही हाक माराल तिथं आम्ही तुम्हाला साथ देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि मोहित शेठ ढमाले, आपण वेळात वेळ काढून आमच्या या शिबिराला भेट दिली त्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.